A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
म्हसा यात्रेला दहा दिवस पूर्ण झाले असून लाखो भाविकांनी श्री खंबाळेश्वर म्हसोबाचे दर्शन घेतले. यात्रेचे आयोजन अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने पार पडले आहे. पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या नेतृत्वाखाली मुरबाड पोलीस स्टेशनने चोख सुरक्षा व्यवस्था ठेवून यात्रेतील अनुचित प्रकारांना आळा घातला आहे. पूर्वी म्हसा यात्रेत पकोली, मटका, जुगार, काळा पिला यासारखे अवैध धंदे मोठ्या प्रमाणात चालायचे. मात्र यावर्षी वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीप गीते व त्यांच्या सहकाऱ्यांनी कडक उपाययोजना राबवल्याने या प्रकारांवर पूर्णपणे निर्बंध लादण्यात आले आहेत. पोलीस यंत्रणेच्या या उल्लेखनीय कामगिरीसाठी भाविकांनी समाधान व्यक्त केले आहे. म्हसा देवस्थान ट्रस्ट, ग्रामपंचायत म्हसा व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त प्रयत्नांमुळे यात्रेचे आयोजन शांततामय व सुरक्षित झाले आहे. श्री खंबाळेश्वर यात्रेत पोलीस यंत्रणेची सतर्कता व कर्तव्यनिष्ठा भाविकांसाठी प्रेरणादायी ठरली आहे. पोलीस निरीक्षक संदीप गीते यांच्या कार्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. मुरबाड प्रतिनिधी शंकर करडे.
सर्वप्रथम मी म्हसा यात्रेकरिता मुरबाड तालुक्यातील या प्रसिद्ध म्हसा यात्रेकरिता आलेल्या सर्व भाविकांचे स्वागत करतो. आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात लाखोची जी गर्दी आहे त्याकरिता आम्ही पोलीस प्रशासनातर्फे दोनशे पंचवीस पोलीस अंमलदार आणि शंभर होमगार्ड, शंभर स्वयंसेवक आणि तसेच ऐंशी आमचे ग्राम सुरक्षा रक्षक दल एवढ्या प्रमाणात आम्ही फौजफाटा तैनात केलेला आहे. त्यामध्ये आम्ही बावन्न ठिकाणी फिक्स पॉईंट लावलेत आणि जे गर्दीचे ठिकाणे आहेत त्या ठिकठिकाणी आम्ही पायी गस्त लावलेली आहे. आणि आमचे दोन दामिनी पथक आहे जे महिला सुरक्षा व बालकांच्या सुरक्षेकरिता दिवसरात्र गस्त घालतात. त्यामध्ये आतील परिसरात पायी गस्त असते आणि बाह्य परिसरामध्ये टू व्हीलर आणि फोर व्हीलरद्वारे गस्त असते. त्या त्यामुळे आम्ही सर्व सर्वात जास्त महिला सुरक्षेला आम्ही प्राधान्य दिलं. दुसरं म्हणजे जी गर्दी होते त्या गर्दीमध्ये जी पिकपॉकेटिंग, छोट्या मोठ्या चोऱ्या होतात त्याकरिता आम्ही ठिकठिकाणी साध्या वेशामध्ये आणि गणवेशामधील अंमलदार यांना लावलेलं आहे. आणि ते जी गर्दीची आणि नेहमी सालाबादप्रमाणे ज्या ज्या ठिकाणी चोऱ्या होत होते ते ठिकाणी आम्ही त्यामध्ये फिक्स पॉईंट लावून कव्हर केलेले आहे आणि उर उर्वरित आम्ही गस्त लावलेली आहे. आणि पाच ठिकाणी आम्ही टॉवर लावलेले आहेत. गर्दीच्या वेळेस आमचे टॉवरवरून निरीक्षण होते आणि संध्याकाळच्या वेळेस ड्रोनद्वारे पण सगळ्यांवर आमची करडी नजर असते, जेणेकरून कुठेही अनुचित प्रकार घडू नये याची आम्ही काळजी घेतो. दुसरं म्हणजे ट्रॅफिकचं नियोजन म्हणजे विकेंड्स वगळता अ, ट्रॅफिकची कधी समस्या होत नाही, त्याकरता आम्ही मुरबाड शहरातून आणि तसेच म्हसा अ, गावाच्या अ, परिसरातून बायपास तयार केलेले आहेत, जेणेकरून अ, वाहतूक कोंडी होणार नाही. अद्यापपर्यंत अ, एक रविवारचा दिवस वगळता वाहतूक कोंडी अ, चा प्र प्रकार समोर आलेला नाही आणि रविवारी पण आम्ही अर्ध्या तासात अ, जी वाहतूक स्लो झाली होती ती आम्ही सुरळीत केली आणि त्याकरता आमच्या ट्रॅफिकचे जे ड्युटीवर होते त्यांनी खूप अ, अहोरात्र परिश्रम घेतलेले आहेत, नियोजन केलेले आहे आणि अ, अशा प्रकारे आम्ही अ, म्हसा यात्रेचे सु नियोजन केलेले आहे आणि यात्रा सुरळीत प्रकारे सुरू आहे.
साहेब, या यावेळी अ, अवैध धंदे कुठल्या प्रमाणात दिसले नाहीत, अ, काय सांगाल याबद्दल?
अ, या म नेहमीप्रमाणेच म मला सुरुवातीलाच खूप तक्रारी आल्या होत्या. खूप अ, समाजसेवी अ, म, किंवा पत्रकार बंधू आणि स्थानिक लोकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जुगार चालतो, पाकोडी नावाचा जुगार हा चालतो. त्यामध्ये खूप अ, जे आहे तरुण मुलांचं नुकसान होतं आणि खूप साऱ्या अ, भानगडी, भांडणं अ, असे प्रकार म्हसा यात्रेत होतात. तर त्यामुळे आम्ही सुरुवातीलाच या प्रकाराला बंदी घालण्याकरता सुरू सगळ्यांना ब बंद सगळा बंदोबस्ताला स्ट्रिक्टली आम्ही तसे निर्देश दिले. साध्या वेशातील आमच्या महिला आणि अ, पुरुष अंमलदार तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार यांना सुरुवातीलाच वॉर्निंग देऊन कोणत्याही प्रकारे असा व्यवसाय कुठेही चालणार नाही, लागणार नाही, याकरिता सगळ्यांना त्यावर करडी नजर ठेवायला सांगितले आणि अ, त्यांना वॉर्निंग दिलेली असल्यामुळे अशा प्रकारे कुठलाही प्रकार आम्हाला अद्यापपर्यंत आढळून आलेला नाही आहे आणि यापुढे पण तसा प्रकार यात्रेमध्ये होणार नाही याकरता आम्ही चोख बंदोबस्त लावलेला आहे आणि संपूर्ण काळजी घेतो आहे आणि यात्रा संपेपर्यंत कुठलाही अवैध व्यवसाय किंवा अवैध अ, जुगार, मटका किंवा पाकोडी असा प्रकार आम्ही यात्रेत चालू देणार नाही याची खात्री केलेली आहे.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.